भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या चॅनलची सबस्क्रायबर संख्या ही सातशे प्लस गेलेली आहे. अजून आपण दोन महिने पूर्ण नाही केले. अर्थात तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानेच हे झालेलं आहे. म्हणजे जी एवढ्या चांगल्या प्रमाणात संख्या वाढली आहे आणि एक चांगला कंटेंट आपण देत असताना आपण म्हणजे चांगल्या पद्धतीने ग्रो करतोय, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे एकदा मी परत एकदा आभार मानू इच्छिते. आज पंधरा ऑगस्ट आहे, तुम्हाला माहिती आहे. खूप लोकांना हे माहीत नाहीये की पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी याच्या ध्वज जो फडकावला जातो त्याच्यामध्ये दोन शब्द वापरले जातात. एक शब्द आहे ध्वजारोहण आणि दुसरा आहे ध्वजावंदन, ज्याला की ध्वज फडकावणे असं म्हणतात. म्हणजे फ्लॅग होस्टिंग कधी असतं आणि फ्लॅग अनफर्लिंग कधी असतं, ह्या दोन गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत. तर पंधरा ऑगस्टला पंतप्रधानांच्या हस्ते लाल किल्ल्यावर आपण ध्वजारोहण पाहतो, म्हणजे खाली ध्वज खालीपासून वरपर्यंत नेला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत इंग्रजांनी भारतावर राज्य केलं. पंधरा ऑगस्टच्या दिवशी चौदा ऑगस्ट पर्यंत इंग्रजांनी राज्य केलं. पंधरा ऑगस्टला एकोणीसशे सत्तेचाळीसला रात्री बारा वाजता इंग्रजांचा युनियन जॅक खाली उतरवण्यात आला आणि भारताचा तिरंगा ध्वज हा खालून वरपर्यंत फडकवण्यात आला. त्यामुळं पंधरा ऑगस्टला ध्वजारोहण, ध्वज रोवला जातो, भारताचा ध्वज रोवला, हे पंधरा ऑगस्टला झालं. आता जो सव्वीस जानेवारीचा आहे तो का आहे, तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आपल्या भारत देशाचं जे राज्य आहे ते स्वतःच्या संविधानानुसार सुरू झालं. आपल्याला माहिती आहे की आपल्या भारताची राज्यघटना बनवण्यामध्ये खूप लोकांचं योगदान आहे आणि त्याच्यामध्ये मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा खूप महत्त्वाचा वाटा आहे याच्यामध्ये. तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आपला देश हा स्वतःच्या घटनेनुसार चालायला लागला. त्यामुळं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासचं जे ध्वज फडकावणं असतं ते राष्ट्रपतींच्या निवासस्थानी असतं आणि ते राष्ट्रपतींच्या हस्ते असतं. आणि जे पंधरा ऑगस्टचं आहे ते लाल किल्ल्यावरती पंतप्रधानांच्या हस्ते असतं. हा ह्या दोन्हीतला फरक आहे. आणि पंधरा ऑगस्टला ध्वजरोह रोहत केला जातो किंवा ध्वजरोहण केलं जातं, म्हणजे ध्वज रोवला जातो. आणि सव्वीस जानेवारीला जो आधीपासून अस्तित्वात आहे म्हणजे तो बांधलेला ध्वज खालून वरपर्यंत नेला जातो आणि तो फक्त फडकवला जातो. म्हणजे जो सव्वीस जानेवारीचा आहे तो फक्त फडकवण्याचं काम केलं जातं आणि पंधरा ऑगस्टचं रोहण केलं जातं. हा यामधला फरक आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला ह्या दोन गोष्टींमधला फरक कळला असेल. भारताचे आपण एक जबाबदार नागरिक आहोत, तर आपल्याला या गोष्टी माहीत असणं अपेक्षित आहे. तेच मी आज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. धन्यवाद.